देशात सत्ता स्थापन करण्यासाठी 272 खासदारांची गरज भासते. भाजप इस बार 400 पारचा नारा देत आहे. यांना केवळ देशात सत्ता नको आहे, तर देशातून संविधान आणि लोकशाही हद्दपार करायची आहे, लोकशाही टिकवायची याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे, असा हल्लाबोल काँग्रेसच्या नेत्यांनी चंद्रपुरात महाविकास आघाडीचे उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रचारार्थ आयोजित संकल्प मेळाव्यात केला. काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला म्हणाले, धर्माच्या नावावर भाजप सरकारकडून देशात फूट पाडली जात आहे. इंडिया आघाडी देश जोडण्याचा प्रयत्न करीत आहे. देशात अघोषित हुकुमशाही आहे. मोदी विरोधात जनतेत प्रचंड रोष आहे. भाजप आता 400 पारचा नारा देत आहे. याचाच अर्थ आता त्यांना भारतात लोकशाही आणि संविधानही नको आहे, अशी टीकाही काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी यावेळी केली. इंडिया आघाडी व महाविकास आघाडीच्या नेत्यांचा मेळावा व बैठक इम्पेरियल पॅलेस येथे झाली. यावेळी मंचावर काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, खासदार मुकुल वासनिक, खासदार चंद्रकांत हांडोरे, जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी आमदार वामनराव कासावार, शहर अध्यक्ष रामू तिवारी उपस्थित होते.
जनता को क्या मिला है? अपने उपलब्धियों के बारे में प्रधानमंत्री नहीं बताते हैं. लोगों को बांटने का काम के अलावा उन्होंने कोई काम किया नहीं. इसलिए भारतीय जनता पार्टी के खिलाफ लोगों का रोष है. भारतीय जनता पार्टी की सरकार को उखाड़ फेंकने का काम आज भारत का जनता करेगी. महाराष्ट्र में जो सरकार है, महाराष्ट्र की सरकार ईडी और सीबीआई और इनकम टैक्स की सरकार है. ये सरकार को जनता ने नहीं चुना है. कर्नाटका में बीजेपी की सरकार भी ऐसे थे, ईडी और सीबीआई की सरकार थी, लेकिन जब जब जनता को अपने मत देने का अवसर मिला, कांग्रेस पार्टी को भारी बहुमत से सरकार बनाने का रास्ता बनाया. मैं सारे अपने कार्यकर्ताओं, नेताओं को ये बताना चाहता हूं, सारे सर्वे, सारे रिपोर्ट महाविकास आघाड़ी को भारी बहुमत से लोकसभा चुनाव में जीतने का संभावना.
पण सुधीर भाऊमध्ये एक विशेषता आहे, खोटं बोला आणि रेटून बोला, भयानक खोटा बोलतो. याच्यासारखा खोटा बोलणारा सुधीर मुनगंटीवार सारखा मी माणूसच महाराष्ट्रात पाहिला नाही. एवढा खोटा बोलतो, एकदम जोरात. मी सांगितलं की तुम्ही सुधीर भाऊ नेहमी सांगत होता की नोकर भरती जी होते ऑनलाईन वाली, त्याच्यामध्ये नाम मात्र पैसे घेऊन शेतकऱ्यांच्या आणि गरिबांच्या मुलांसाठी व्यवस्था करावी. विरोधी पक्षात असताना त्याचं भाषण होतं. यांचं सरकार आलं हे हजार रुपये ऑनलाईन अर्ज करा, एका परीक्षेसाठी एकच, मग वेळेवर पेपर लीक होते, म्हणजे दर याला लोकांना हजारो कोटी रुपये भरावे लागले. त्यांनी कुठले RSSच्या लोकांचं ते ऑनलाईन आहे, त्याचं हे समर्थन करतात. मी सांगितलं की तुम्ही मागच्या वेळेस विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस सांगत होते की 100 रुपये घेतले पाहिजे, सगळ्या परीक्षा त्याच्यामध्ये झाल्या पाहिजे. आता तुम्ही का बोलता, आता का आवाज तुमचा बंद झाला? पण सुधीर मुनगंटीवार ते बोलणार नाही.
अब की बार मोदी सरकार म्हणून 10 वर्ष गेले, 50 दिन मांगने वालों को फिर से 5 साल मांगने की मुसीबत आई. पण या देशामध्ये काही ते करू शकले नाही, बेरोजगारांना न्याय देऊ शकले नाही, या देशातील महागाई कमी करू शकले नाही, महिलांवरील अत्याचारात ते कमी झाले नाही. देश उद्ध्वस्त करण्याचं पाप केलं, देशाला बर्बाद करण्याचं पाप केलं. देशातील प्रत्येक माणसाच्या डोक्यावर आज 1.75 लाख रुपयाचं कर्ज या लोकांनी करून ठेवलं. जे 55 लाख कोटीचं कर्ज होतं ते 205 लाख कोटीचं कर्ज या देशावर आणून दिलं. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं विनंती करायला आलो की प्रतिभाताई आमच्या पक्षाच्या आमदार, आज त्या उद्याच्या खासदार होणार आहे. आणि विजय वडेट्टीवार ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस ते होणार. क्योंकि चेन्नीथला साहब, हम मैदान में उतरते हैं तो जीत हासिल करने के लिए उतरते हैं, हारने के लिए नहीं.
निवडणुका लढत असताना डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं, ते संविधान वाचवण्याची ही लढाई आहे. आणि खऱ्या अर्थानं संविधान जर वाचवायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकजुटीनं लढणं हे अत्यंत जरुरी आहे. आपल्याला माहित आहे की 400 पार 400 पार जे म्हणत आहे, 400 पार कशासाठी म्हणत आहे? कारण यांना संविधानाचा पूर्णपणे नायनाट करायचा आहे. भविष्यात निवडणुका झाल्या नाही पाहिजे, त्याच्यासाठी 400 पारचा नारा ते लावत आहे. पण आपण बघितलं की 2014मध्ये जेव्हा भाजपाने निवडणुका लढवल्या तेव्हा अनेक आश्वासनं आमच्या भोळ्या बाबड्या जनतेला दिली की 2 कोटी रोजगार आम्हाला उपलब्ध करून देऊ, 15-15 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू आणि मागल त्यांना प्रत्येकाला घर देऊ. पण आपण बघितलं असेल की या कुठल्याही आश्वासनाची पूर्तता या भाजप सरकारच्या माध्यमातून झाली नाही.